नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल marathi Cornerमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की MahaDBT पोर्टलवर ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते आता आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहितेमुळे या अर्जांची पूर्व पूर्वसमिती येणार आहे का व अनुदान मिळणार आहे का, असे खूप साऱ्या जणांचे प्रश्न होते. तर तुम्ही MahaDBTवर ट्रॅक्टर, मोगडा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अवजारासाठी कागदपत्रे, डॉक्युमेंट अपलोड केले असतील तर पूर्वसंमती येणार आहे की नाही ते आपण आज पाहणार आहोत. तर कृषी संचालक यांनी एक पत्र जारी केलेलं आहे, तेच पत्र आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, कृषी संचालक, कृषी कृषी आयुक्तालय पुणे, प्रति विभागीय कृषी संचालक, सर्व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, सर्व जिल्ह्यांच्या अधिकाऱ्यांसाठी हे पत्र आहे. विषय: कृषी यांत्रिकीकरण योजने अंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती देण्याबाबत. तर यामध्ये उपरोक्त विषयान्वये कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण व राष्ट्रीय कृषी विकास योजना, तर कृषी यांत्रिकीकरण या तीन योजना MahaDBT पोर्टलवर राबवल्या जात आहेत. सदर योजनेतून सन दो सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये लाभार्थ्यांची प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या पद्धतीने निवड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सद्यस्थिती स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या असून आचारसंहिता लागू झालेली आहे किंवा आचारसंहिता आता लागू होणार आहे. तर सदर आचारसंहिता कालावधीमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती प्रदान करावी असे याबाबत असे याबाबत क्षेत्रीय स्तरावरून विचारणा होत आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता जरी चालू असली तरी तुम्हाला पूर्वसंमती मिळणार आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आचारसंहितेपूर्वी निवड झालेल्या सर्व लाभार्थ्यांना आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्वसंमती प्रदान करून अनुदान अदायगीची कार्यवाही करण्यात हरकत नाही. तर आचारसंहिता लागली तरी तुम्हाला अनुदानसुद्धा मिळणार आहे आणि पूर्वसंमती पण मिळणार आहे. तर तुम्हाला पूर्वसंमती मिळाल्याच्या नंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.